आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. लोकनिर्माण सामाजिक बहुउद्देशीय शिक्षण संस्था, कोसारा सोईट, तालुका मोरेगाव, जिल्हा यवतमाळ, महाराष्ट्र. समाजाच्या कार्यासाठी सेवाभावी कार्य करून आपल्या सर्वांच्या सहकार्याने, मदतीने समाजाला उपयोगी असणारे कार्य करणे, उपेक्षितांची, गरजू गरजवंत वृद्धांची तन मन धनाचे कार्य करून या समाजसेवी कार्यासाठी आपण पुढे येऊन मोलाचे कार्य करावे. या वृद्धांसाठी आधारासाठी कार्य करण्याकरिता इच्छाशक्तीने मदत दान करावे. सेवा देण्यासाठी संस्थेला सहकार्य करा. अनाथांची, वृद्धांची सेवा हीच खरी ईश्वर सेवा आहे. तर चला, संकल्प करूया, सेवाभावी मनाने वृद्धांची व अनाथांची सेवा करूया. अध्यक्ष श्री जितेंद्र रतनराव जाधव, वृद्धाश्रम कोसारा मारेगाव, जिल्हा यवतमाळ.